नमस्कार मैत्रिणींनो, मी Shivanya आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला Meeshoवरून मागवलेल्या कॉटन कुर्तीचा प्रॉपर असा रिव्ह्यू देणार आहे. आणि खास गोष्ट म्हणजे काय तर 341 रुपयात मला 2 कुर्ती मिळालेल्या आहेत आणि त्यासुद्धा प्युअर कॉटनच्या आहेत. सध्या मी जी कुर्ती घातलेली आहे पिंक शेडमध्ये, म्हणजे अबोली कलर म्हणता येईल आपल्याला, तर खरंच सांगते मी फोटोमध्ये जितकी ही छान दिसत होती ना, अगदी त्यापेक्षा जास्त ही रिअलमध्ये सुंदर आहे. फॅब्रिक तर तुम्ही बघूच शकता, जसं तुम्हाला आता दिसत आहे व्हिडिओमध्ये. दोन्ही कुर्ती प्युअर कॉटनमध्ये आहे आणि खूपच सॉफ्ट आहे, हलकी आहे आणि स्किन फ्रेंडली सुद्धा आहे. त्यामुळे उन्हाळ्यासाठी तर एकदम परफेक्ट आहे. घाम येत नाही, चिपचिपपणा वाटत नाहीये. त्यानंतर तुम्ही याची डिझाईन बघू शकता. डिझाईन तर खूपच सिम्पल आहे, थोडी गोल्डन अशी शेड दिलेली आहे, तर त्यामुळे डेली वेअर, ऑफिस किंवा कॉलेज, घरातल्या यूजसाठी, कुठल्याही यूजसाठी एकदम परफेक्ट आहे असं मला तरी वाटतं. आता माझ्या अंगावर फिटिंग खूप छान बसलेली आहे. मी साईडला तर फुल फोटो दाखवते, ना जास्त टाईट ना जास्त लूज. साईडला मी तुम्हाला फोटो दाखवते, त्यामध्ये तुम्ही बघू शकता. एक कुर्ती ही अबोली कलरमध्ये आलेली आहे, ब्लू कलरमध्ये आहे आणि दोन्हींची प्रिंट खूपच क्लासी आहे. कलर अजिबात डल नाहीये, खूप फ्रेश लुक येतो. तुम्ही बघू शकता प्रिंट दोन्ही कुर्तींची कशी आहे. हिची तर असा ब्लू कलरमध्ये आहे, स्काय ब्लू कलरमध्ये. या कुर्तीची प्रिंट अशी स्काय ब्लू कलरमध्ये आहे आणि नेक सुद्धा असा गोल आहे, राऊंड नेक आहे, बॅकला बोट नेक आहे. स्लीव्ज आपल्या या स्लीवलेस येणार आहे, यामध्ये स्लीव्ज इन्क्लूड नाही आहेत. त्यानंतर नेकला असे बुट्टीज दिलेल्या आहेत, थोडी डिझाईन ब्लू कुर्तीला, आणि या अबोली कलरच्या कुर्तीला सुद्धा अशा ब्लूमध्ये थोडी प्रिंट बुट्टीज दिलेल्या आहेत. याची सुद्धा प्रिंट खूप एलिगंट आहे, छान आहे, थोडासा गोल्डनिश असा टच दिलेला आहे यामध्ये. आणि कॉटन, प्युअर कॉटन आहे, त्यामुळे वॉश केल्यानंतर हे कपडा जो आपण म्हणतो ना श्रिंक होऊन थोडा भरतो, तर त्या पद्धतीमध्ये हे होईल. माझं सुद्धा अजून वॉश झालेला नाही. आणि या कुर्तीची खरी धमाकेदार गोष्ट सांगते तुम्हाला, 341 रुपयात फक्त 2 cotton kurti ही म्हणजे व्हॅल्यू फॉर मनी आहे, कारण की इतक्या कमी किमतीमध्ये साधं ड्रेस मटेरियल सुद्धा येत नाही आणि त्यामध्ये आपल्याला डायरेक्ट स्टिच असे 2 कुर्ती मिळतात, म्हणजे भारीच आहे. मला तरी खूप जास्त आवडलं. जर तुम्ही बजेटमध्ये डेली वेअर किंवा कॉटन आणि कम्फर्टेबल, आता उन्हाळा तर येतच आहे, तर या गोष्टींसाठी जर तुम्ही कुर्ती शोधत असाल तर ही मीशोवरची कॉम्बो डील नक्की घ्या, कारण का सिंगल घ्यायला गेलो तर आपल्याला जास्त महाग पडेल, पण कॉम्बोमध्ये ह्या दोन्ही कुर्ती खूप छान आल्यात. मी या दोन्ही कुर्ती खरेदी केली, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि पिन कमेंटमध्ये देते आणि आवडली तर नक्की चेक करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका ऑनेस्ट रिव्ह्यू सोबत, तोपर्यंत धन्यवाद.